पुणे नाशिक महामार्गावर रायतेवाडी फाटा शिवारात कार अपघातात निष्पाप कारचालक आणि पादचारी महिला ठार झाल्याची घटना काल रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातामध्ये मुख्याध्यापकाचा समावेश आहे. बबन शंकर पावसे, वयवर्ष चोपन्न, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर हे त्यांच्या ताब्यातील कार क्रमांक एम एच सतरा ए झेड बेचाळीस अठ्ठ्याहत्तर हिनं संगमनेरहून हिवरगाव पावसा येथे चालले होते. दरम्यान रायतेवाडी फाटा येथे दोन महिला अचानकपणे कारसमोर आल्या. पावसे यांनी महिलांना वाचवण्याकरता कारला ब्रेक मारला असता ते त्यांच्याच कारच्या काचेवर आदळले आणि कार पलटी झाली. यामध्ये कारची धडक होऊन रस्त्याच्या कडेला चालणाऱ्या निष्पाप संगीता शिवराम आगविले ह्या महिलेचाही मृत्यू झालाय. महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. टोलनाक्याच्या रुग्णवाहिकेमधून मृतांना संगमनेर कॉटेज रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. मृत बबन शंकर पावसे हे सध्या अकोले तालुक्यातील तांभोळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर मुख्याध्यापक म्हणून सेवेत होते. मात्र त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शींनी असा आरोप केला आहे की रायतेवाडी फाटा शिवारात परिसरात राजरोस देशी विदेशी दारू विकली जात आहे, त्यामुळे त्या परिसरामध्ये अपघाताचं प्रमाण वाढले. कालही बबन पावसे यांच्या कारसमोर अचानकपणे दारू पिऊन आलेल्या महिलांना वाचवण्यासाठी गाडीचा ब्रेक मारला, मात्र त्यांच्या गाडीनं पलटी खाल्ल्यानं त्यांचा आणि रस्त्याच्या कडेने चालणाऱ्या निष्पाप महिलेचा बळी गेलाय. स्थानिकांनी दारू अड्डे उत्पादन शुल्क विभागाने लक्ष घालून बंद करण्याची मागणी केली आहे.
एकीकडे सरकार बोलतंय की आम्ही पूर्णपणे दारूबंदी केली आहे, पण कुठल्याही प्रकारचं असं तर काही वाटत नाही. जे रोडचे कराचे जे अ, देशी दारूचे आहेत, जे अड्डे आहेत, जे कोणामुळे चालते आहेत, कशामुळे चालते हे तर काही आम्हाला कळत नाही. आम्ही त्यातले नाही, पिणार नाही. पण ही जी व्यक्ती पाठीमागची जी गाडी दिसते आपल्याला, ह्या गा- गाडीतली जी व्यक्ती आहे, या गाडीतल्या व्यक्तीने एक दारू पिलेली बाई, तिला वाचवण्याकरता स्वतःचा जीव गमावा लागला. म्हणून मला असं वाटतं की हे जे आजूबाजूचे जे अ, देशी दारूचे जे अड्डे चालू आहेत, हे सरकारने थोडक्यात लवकर कारवाई करून जास्तीत जास्त किती अ, अड्डे असतील हे बंद करावेत, अशी आमची विनंती.
आज स- सायंकाळी सात वाजता वाजण्याच्या सुमारास आमचे हिवरगाव पावसा येथील शिक्षक बबन शंकर पावसे हे शाळा सुटल्यानंतर घरी येत असताना या आडवाडा या ठिकाणी अ, त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. आज या रोडच्या साईडला पलीकडच्या बाजूला एकदा राजरोसपणे दारूचं दुकान चालू आहे आणि इथं नेहमी असे प्रत्येकाच्या बरेच ॲक्सिडेंट झालेले आहे आणि म पाच सहा जणांचा जीव देखील गेलेला आहे. तर आज सायंकाळी सात वाजता दोन महिला त्यांच्या गाडीला आडव्या गेल्या. त्यांना वाचवण्याच्या याच्यामध्ये त्यांचीच गाडीनं पलटी खाल्ल्यामुळं त्यांचा दुर्दैवी जागेवरच म- मृत्यू झाला मृत्यू झालेला आहे. तरी आमची विनंती राहील की येथील दारूचं दुकान हे पहिलं बंद होण्याची गरज आहे आणि हे असे ॲक्सिडेंट वारंवार ह्या भागामध्ये फक्त दारूमुळेच होत आहे, परंतु हे थांबणं गरजेचं आहे, एवढीच आमची विनंती आहे. आणि हिवरगाव पावसा ग्रामस्थांच्या वतीनं मी अशी विनंती करतो की येथील दारूचा अड्डा हा लवकरात लवकर बंद व्हावा, नाहीतर अ, इथं फार मोठं आंदोलन हिवरगाव पावसा येथील लोक करण्याची दाट शक्यता आहे आणि आम्ही ते करणारच.
News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.